दिनांक 5/11/25 रोजी कुळकजाई गावामध्ये एक मृतदेह मिळून आला आहे अशी माहिती आम्हाला पोलीस पाटील कुळकजाई यांनी दिली होती. त्यानंतर आम्ही स्वतः स्टाफसह घटनास्थळावरती पोहोचलो. मृतदेहाची सगळी पाहणी केली. त्या ज्या डोक्यावर जखमा होत्या त्यावरून प्रथमदर्शनी असं जाणवलं की हा मर्डरचा गुन्हा आहे. त्यानुसार त्या मयताच्या पत्नीची आपण पहिल्यांदा फिर्याद दाखल केली, गुन्हा दाखल केला. CR number 46/25 BNSचे कलम 131 अन्वये हा गुन्हा दाखल केला होता. त्या अनुषंगानं आपण गावामध्ये आमच्या स्टाफसह माहिती मिळवत होतो. आम्हाला आमच्या एका गोपनीय बातमीदारासोबत बातमीदारामार्फत एक बातमी मिळाली की असं एक आरोपी आहे, संशयित आरोपी आहे आणि तो आणि जो मयत आहे रात्री उशिरा एक 10:30-11च्या वेळेस त्यांनी त्याला पाहिलेलं होतं. अशी माहिती मिळाल्याने आम्ही स्वतः police Naik Dhumal, police constable Kudale अशा आम्ही तिघ जण त्या आरोपीचं संशयित.